काय मग जोर आहे ना? काय काय बुवा आल्या आल्या, सुरुवात झाली बुवांची बाईवरती. हम्म हिचा हिथनं मांस वाढलाय, तिथनं मांस वाढलाय, बरोबर ना? आणि म्हणतो माझ्या अंगावर मांस जाऊ दे पण काम कसा चोख करतो, असा बोलला ना बुवा. माझ्या अंगावर मांस नसू दे पण काम कसा चोख करतो. आता बुवा मांसवाल्याला मांसवालाच पाहिजे, मला तुझ्यासारखं हाडकुला घेऊन काय करायचंय? आणि तुझा काम चोख असला तर काय घरात काम नाही काय करायला भेटत तुला? इथं येऊन तुला काम करायचं आहे. तो स्टेजवर येतोस तू रंगमंचाची सेवा कर, रसिक प्रेक्षकांची सेवा कर, बरोबर ना? काम करायला येतो हा बुवा, याच्या तोंडात थुकू काय? बुवा असं समोर आहे माझ्या, तुझ्या तोंडावर थुकते मी. हा बघा किती लिहून आणलाय, वीस मिनिटाची बारी करणार आहे, पण आज याचा समाचार घेऊन जाणार. आज हा गावी असाच नाही जाणार, हा आलाय कसा पण येऊ दे, राजगादीवर बसून येऊ दे, पण हा जाताना रडत कुडतच जाणार आहे. म्हणतो बाईच्या कपाळावर गंध आहे का बघा. अरे वसाड्या, मला वसाडी म्हणतो ना, मला ह्याच्या प्रत्येक शब्दात ही वसाडी ही वसाडी, तुझा काय घोडा मारलाय मी? आणि मी मारणारच आहे, काय मी मारल्याशिवाय जाणार आहे काय? आणि ह्याला काय माहित नाही काय बाई कशी मारते ती, खोलून दे पण. तर आणि हा नानू इथं बसलाय. नानू, मी ह्या बुवाला काय मेल्या म्हटलं काय रे? हा तू त्या बुवाला लिहून देतोस तो मेल्या. मी मेल्या हा शब्द तरी वापरला काय पहिल्या बारी? इज्जतीने पद्धतशीर बारी केली, काय पण काय रे लिहून देतोस, आग लावे नानू. नानू आला दाखवीत, जाऊ दे, जाऊ, लग्न झालंय आता. आता नानू नानू नाही झाला, नानूचा नुना झालाय आता, मोठा झालाय नानू आता. हा बघ, चुकीचा लिहून पाठवलास नाही काय सांगतोस, तिथनं इथनं टाकीन माईक फेकून तुझ्या तोंडावरती. आणि बुवानी आता मासाचा विषय गायला म्हणून बुवाच्या गवळणी बिवळ्यांची सगळी कटिंग देणार आहे. आता मास म्हणजे मास ना, खायचं मास ना, पण बुवानी काय गायलं, बोचावरती मास ना, बरोबर ना? तर बुवा तुला मच्छीचा विषय पाहिजे ना, तुला मच्छी लय आवडते वाटते, म्हणून मच्छी पाहिजे ती विकत घे, फक्त ठरलेली किंमत दे. मच्छी पाहिजे ती विकत घे, फक्त ठरलेली किंमत दे. हात लावण्याआधी विचार कर तू, सांगते ही कोळीन तापून. हात लावण्याआधी विचार कर तू, अरे सांगते ही कोळीन तापून. मेल्या बघतोस काय असा रापून. ए रत्नू, याला लय लागला, रत्नू नाही म्हटला तो. ए रत्नू, मेल्या बघतोस काय असं रापून, तुझा बोंबील देऊ काय कापून. मेल्या बघतोस काय असं रापून, तुझा बोंबील देऊ काय कापून? मच्छी पाहिजे ती विकत घे, फक्त ठरलेली किंमत दे. मच्छी पाहिजे ती विकत घे, फक्त ठरलेली किंमत घे. आता लावण्याआधी विचार कर तू, सांगते कोरेल तापून. आता लावण्याआधी विचार कर तू, सांगते कोरेल तापून. मेल्या बघतोस काय असा राखून, मेल्या बघतोस काय असा राखून, तुझा बोंबील देव काय कापून. मेल्या बघतोस काय असा राखून, तुझा बोंबील देव काय कापून. बसा खाली. त्यानंतर बुवा म्हणतात आता काय बोलू हो, ओपनल्या बाऱ्या असतील तेव्हा लय का एवढा सगळा बोलून गेला. या बुवाला म्हणजे प्रत्येक तुरेवाल्या, बऱ्यापैकी तुरेवाल्या जेंट्स शायरांच्या डोळ्यात माझं नटणं सजणं खुपतं. मी नाही का हो चांगली दिसत आहे? मला खरं सांगा. नाही नाही चांगली दिसत म्हणजे तुम्ही पण, म्हणजे तुम्ही तुम्ही बुवाची कंपनी आहे, बुवान तिकिटी संपवला नाही वाटतं तुमच्या, ती तेवढ्याच कोपऱ्यातनं आवाज येतोय. पण आज मात्र बुवाचाच बरं जाऊ दे, चला तुम्ही म्हणताय ना नाही चांगली दिसत तर बाबा नाही चांगली दिसत, पण ना मी तुमच्यासाठी ना मी ह्याच्यासाठी नटत, मी स्वतःसाठी नटते. कारण माणसाने स्वतःच्या नजरेत चांगलं राहावं. दरवेळी मी हेच म्हणते. आणि मला याच्यासारखं गबाळ्यासारखं यायला आवडत नाही स्टेजवर, कधीच नाही. आणि हा आता असं सांगत होते, ह्यान बनियन तरी सकाळची चेंज केला नाही का नाही काय माहिती आता का जल्ली काल रात्रीपासून ती सकाळी डोळा नाही उघडला म्हणून ट्रेन चुकली या बुवाची. तर मला वाटतं ह्यानं आंघोळ पण केली नसेल ना, तसा झाला असेल. होय. आणि तुम्हाला गंमत सांगते, आता इथनं बारी झाली ना, याचा सत्कार बित्कार केलेला ना, हा जातो कुठं पोरींच्या रूमात माझ्या. काय याडा एवढा याला समजत नाही, याचा रूम कुठला पोरींचा रूम कुठला. हा असं जातो, चला चला शुभेच्छा ताई, शुभेच्छा, चला चला. अहो म्हटलं तिथं कुठं? अहो म्हटलं तिथं माझ्या पोरींची रूम आहे, इथं इथं. अहो सॉरी सॉरी सॉरी. आता म्हटलं हा काढते मी बारी, तर हसायला लागला बुवा. तर बुवा गवळण गायला. प्रश्नाचा विषय मी महत्वाची चर्चा करते. प्रश्नाचा विषय मालघरच्या बारीमध्ये दोन्हीही शाहिरांनी आम्ही प्रश्न फोडली होती आणि तो विषय मी मान्य केला होता. जर तुझं उत्तर चुकीचं आहे तर मी चुकीचंच बोलणार ना. आता जसं तू आज उत्तर दिलंस त्याचं आधी विश्लेषण करते, कारण नेहमी हा बुवा म्हणतो बाई प्रश्नावर काय बोलत नाही. बुवा तू सांगितलंस उंची सत्तर फूट ते बहात्तर फूट आहे, एकात सत्तर फूट सापडली, एकात बहात्तर, तर तुला तोडीस तोड सांगते पण नाही आहे आणि बहात्तर पण नाही आहे. आई शपथ जर खोटं बोलले रंगमंचावर तर माझी कला जाईल भेंडी, माझा आवाज जाईल, पण मी खोटं बोलणार नाही बुवा. तू इथं बोललास ना शक्ती तुऱ्याची बाई खोटी बोलते, अरे कशाला खोटं बोलून काय करायचंय? तू जर उत्तर खरं दिलंस तर तुझा मान सन्मान करण्याची ताकद, तेवढी हिंमत आहे माझ्यामध्ये, लक्षात ठेव. जर मी इथे बोलू शकेन तर. तर बुवा फूट उंची, उंची बुवा म्हणतो ना, उंची एवढी फूट आहे तर बुवा तेवढी फूट नाही आहे, फुटफुटी होईल तुला इथून, इथून तू फुटून जा एकदाचा. अजिबात नाही, तू बोलतोस तू चुकीचा आहे. हा, तू वृक्षाचं जे नाव दिलंस शमीचं वृक्ष आहे, टिकमार्क, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि वैशिष्ट्य सांगितलं गांडीव धनुष्य, तुझ्या गांडीव धनुष्य नव्हतं, हा चुकीचा आहे, हा चुकीचा बोलतोस तू, शपथ चुकीचा आहे. खरं असतं तर शपथ खरं बोलले असते, चुकीचं आहे. त्याच्यामुळे वैशिष्ट्य आणि उंची याचा अभ्यास करून यावा पुढच्या बारीत. चांगली गोष्ट आहे, उत्तराच्या जवळ आला एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे शाहिरांसाठी. की त्यांनी शमीचं वृक्ष हे नाव जे आहे ते बरोबर घेतलं. बुवा तुम्हाला या ठिकाणी मानाचा मुजरा करते वृक्षाचं नाव घेण्यासाठी. तर आता बुवांची गवळण घेऊया, एकदा चाल होऊन जाऊ दे, बुवांच्या गवळणीची काठ द्यायची. बुवांची गवळण बघा काय होती. या यमुना डोहावरती जीव झाला या खाली वरती, याचा जीव लय खालीवर होतो. एक विश्लेषण मला द्यायचं राहिलं की बुवांनी जी माझ्या गवळणीची काठ दिली ना, काय दही दूध काढा या माझा हा दांडा, तुझ्या तू ग हंडीत घाल ग. बुवा माझी गवळण ही यशोदा आई कान्हाला संबोधते ह्याच्यावरून होती, म्हणजे तुझीच आई तुला बोलते ह्याच्यावरून होती. मग तू दांडा कोणाला ग हंडीत टाकायला सांगतोस? तुझ्या आईला? विषय बघा, माझी गवळण होती ती यशोदा माई सांगते कान्हाला, जरी असलास तू महाकाळ रे, माझ्यासाठी तू छोटासा बाळ रे, देते ती आज्ञा मुकाट्यानं पाळ, काना खाली मी काढीन जाळ रे. सिंपल गवळण. आणि हा काय म्हणतो, दही दूध काढा या माझा हा दांडा, तुझ्या तू ग हंडीत घाल ग. वा, म्हणजे हा याच्या आईला सांगतोय, आये दही दूध काढा या माझा दांडा घाल ग तुझ्या ग हंडी. घालल हो बुवा घालल, तू टेन्शन नको घेऊस, मला नाही लागली तुझी ही गवळण, तुझ्या आईलाच लागली, एवढं लक्षात ठेव. कारण यशोदा माई बोलते हे मी स्पष्ट केलं होतं. या यमुना डोहावरती जीव झालाय खाली वरती, लीला पाहून कान्हाच्या साऱ्यांना वाटल नवल, लीला पाहून कान्हाच्या साऱ्यांना वाटल नवल. पेंद्या सांगतोय कौतुकी, येता रत्न तुझी आई जवळ. हा दोन मिनिटं, हा बघा तेवढाच कोपरा वरडतोय. काय बुवान चाय पाणी टाकला नाही का खिशात? दहा दहा रुपये. हा काय चॉकलेटाला पैसे दिले नाही का बुवान चॉकलेट आणायला? जरा गबसा घ्या. आता आईजवळ कोण जातंय ते बघ, सांगते ना मी, उत्तर देणार ना. पेंद्या सांगतोय हा कौतुकी, येता रत्नू तुझी आईजवळ. वा, येता रत्नू तुझ्या आईजवळ की तुझी आईजवळ? कुठला ग्रामर आहे तुझा? तुझी की तुझ्या? तुझा ग्रामर कुठला आहे? पान कुठला आहे? नाणू, नाणू तुझा कुठला ग्रामर आहे रे नाणू? गेला बघा, नाणूला बोलत होती म्हणून नाणू पळून नाही गेला. तुझी आईजवळ नाही, तुझ्या आईजवळ. या गोकुळात, या गोकुळात रे कान्हा, नको समजू स्वतःला शाणा. या गोकुळात रे कान्हा, नको समजू स्वतःला शाणा. अरे राधा हाय बघलय भारी, साऱ्यांना वाटल नवल. अरे राधा हाय बघलय भारी, साऱ्यांना वाटल नवल. खोड्या सांगते नेहमी घराला. राधा काय करते? राधेचं काम काय? खोड्या सांगते नेहमी घराला, राधा येता तुझी आई जवळ. खोड्या सांगते नेहमी करायला राधा येता तुझी आई जवळ. थोड्या सांगते नेहमी करायला राधा येता तुझ्या आई जवळ. थोड्या सांगते नेहमी करायला राधा येता तुझ्या आई जवळ. बसा खाली दोन मिनिटं. किती वेळ आहे माझ्याकडे? आहेत दहा मिनिटं, अजून पाच मिनिटं आहेत का? ओके, पाच पाच मिनिटात बारी करणार बघा. म्हणतो जरा हा धूर जाऊ दे का नाही, धूर जाऊ दे, जाऊ जा धूर जा जा. म्हणतो या वसाडीला काही नटायला आवडतं, सजायला आवडतं, ते काही बोलला तर बोलू दे. मला सांगा, माझ्या अंगावर चार बोटं मांस आहे, मी दिसते, माझा आवाज पण कणखर आहे की नाही? तुझ्यासारखं इथे येऊन मुळू मुळू ना चुळू चुळू नाही का तुम्ही? हा, इथे येऊन असं असं नाही नाचत आई, असं असं नाही नाचत. आता कुठली वेगळी स्टाईल आणला नाही. आणि ऐका, गाणं गाताना जिभल्या चटतो. लक्ष ए नाणू, ह्याला म्हणतात लक्ष, ह्याला म्हणतात लक्ष. असं लक्ष ठेवायचं, जे बोललो नाही ते नाही जाऊन सांगायचं. बॅड मॅनर्स बच्चा. आला नाही आला. तर नाणू, शिवशंभू ग्रुप यांच्याकडून एकशे एक रुपये आले. ए नाणू, तुझा बुवा असा करत होता, येताना काहीतरी बघितलंच नाही वाटतं, तेव्हा तो तुला हवा आहे म्हणून बा जिबल्या चाटतोच आहे, बरोबर ना? तुला बघून गुलाबी थंडीत सुटलाय गारवा, भेटत आवडीत माझ्या तुझे मी केले हाल ना, खाली मारून मारून केली तुझी मी लाल ना. हो, आता बघा, आता विषय बघा. शंकर आणि पार्वतीचा खेळ म्हणजे शक्ती तुरा. शक्ती म्हणजे पार्वती आणि तुरा म्हणजे शंकर. मग हा तुरा आहे ना वसाडा, तुरा आहे ना. मग ह्याच विषय कोणता लावला? बकासुराचा. म्हणजे हा विषय उलटून ह्याच्यावरच नाही का गेला? बकासूर कोण होता? पुरुष ना का बकासुरीन होती? हे मेल्या, बकासूर ना का बकासुरीन होती? मग बकासूरचा विषय तू गातोस म्हणजे बकासूर इथं कोण आहे या रानात? तूच आहे. मी बकासुरी नाही, मी स्त्री आहे, मी नार आहे, समजलं? आणि तू मेला पुरुष आहेस, पुरुष पुरुष. त्याच्यामुळे हा विषय माझी नाही, तू काय मारून मुटकून लाल केलीस आहे की स्वतःची केलीस आहे? माझी नाही. तुला उत्तर बघ. अरे मोठं ते होत त्याच्यावर मारली चोचना. अरे मोठं ते होत त्याच्यावर मारली चोचना. कशी मारली तुझ्या त्या अंड्यावरती बोचना. कशी मारली तुझ्या त्या अंड्यावरती बोचना. अरे मोठा ते होत त्याच्यावर मारली चोचना. अरे मोठा ते होत त्याच्यावर मारली चोचना. कशी मारली तुझ्या त्या अंड्यावरती बोचना. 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 एकदा चाल होऊन जाऊ दे, एकदा चाल होऊ दे, मग एक गाणं घेऊया बुवांवर आणि बस गाणी संपवून टाक. पहा, वेळ फार कमी आहे. बुवा तुम्ही म्हणालात ना ओपनला, तर ओपनला इथे रणांगणावर नाही घाबरत तर ओपनला काय घाबरणार? ही तेजल आहे काय? तुझ्या प्रत्येक तुझ्या प्रत्येक गाण्याला काट दिले आणि तू फक्त माझ्या गवळणीला काट दिलीस. ती पण चाल तुला माहिती होती म्हणून सांभाळ घसरेल पाय ग, ती पण चुकीची काट दिलीस म्हणून बघ. सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, सांगा येईल का? आहे हा राजा लुटली मजा, आहे हा राजा लुटली मजा, मीच त्या सारी पाटाची. अहो तुम्हीच बघा या बुवाला, अहो तुम्हीच बघा या बुवाला, किंमत उरली का जटाची? अहो तुम्हीच बघा या बुवाला, किंमत उरली का जटाची? आहे हा राजा लुटली मजा, आहे हा राजा लुटली मजा, त्या सारी पाटाची. अहो तुम्हीच बघा या बुवाला, किंमत उरली का जटाची? अहो तुम्हीच बघा या बुवाला, किंमत उरली का जटाची? आता बुवा म्हणतील काय विषय आहे? तर सारीपाटाचा जो डाव रंगला होता शंकर आणि पार्वतीमध्ये, त्या डावावरून शंकर क्रोधित झाला होता आणि स्वतःचाच जटा उपटत होता. तर तो हा विषय आहे. म्हणजे या शंकराला किंमत उरली आहे का जटाची त्याच्या, असं पार्वती विचारते. हो, बाकी काही विषय नाही, संपलाय माझा बारी. पण एक गाणं शेवटचं जे आपण बोलतोय एवढं सगळं त्या मंडळावरून, तर एक गाणं शेवटचं बघा, स्त्री जातीचं स्त्री सन्मान गीत काय सादर करत आहे, लक्ष असू द्या. कोकणच्या या रत्न खाणीत मान कलेला फार. शब्दा शब्दाकडे लक्ष द्यायचं. रत्नाकर महाकाळ बुवा बारी आपली बारी झालीच, पण तुम्ही सुद्धा गाणं कसं रचलंय त्याच्याकडे लक्ष द्या. कोकणच्या या रत्न खाणीत मान कलेला फार, अहो त्यातील एक शाहीर म्हणून घडले मी कलाकार. स्त्रियांवरती हवे कशाला अन्याय अत्याचार, लोककलेची आमच्यासाठी बंद केली जरदार, हिसकावून घेणार ते आम्ही आमचे अधिकार, नाही सोडणार तुम्हाला सोडणार, शेवटी नारसही भारी पडणार. येस, शाबास.
कोकणच्या या रत्नखाणीत मानकलेला पार, त्यातील एक शाहीर म्हणून घडले मी कलाकार. स्त्रियांवरती हवे कशाला अन्याय अत्याचार, लोककलेची आमच्यासाठी बंद केली सरदार. हिसकावून घेणार ते आम्ही आमचे अधिकार, नाही सोडणार तुम्हाला सोडणार, शेवटी लारच ही भारी पडणार. नाही सोडणार तुम्हाला सोडणार, शेवटी लारच ही भारी पडणार. तुम्हाला सोडणार, शेवटी लारच ही भारी पडणार. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देहा माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देहा माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे. आवड मला ज्याची मी त्याला तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. आवड मला ज्याची मी त्याला मानलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारची काळी मैना लागली डोलायला, तव लागली डोलायला, अव नवीन पोपट हा लागला मिठ बोलायला. रसिक हो, या ठिकाणी तुमचा प्रतिसाद अनमोल होता. अक्षरशः इतिहासाच्या पानात नाव जाईल असा हा कार्यक्रम झाला. तुम्हा सर्व रसिक प्रेक्षक प्रेक्षकांसाठी एकदा सॅल्यूट आहे या तेजल पवारचा. तुम्हाला तुमच्या चरणाची पुन्हा एकदा मानाची मानवंदना करते आणि या ठिकाणी माझा कार्यक्रम संपन्न झाला हे जाहीर करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोल श्री गणपती गजानन महाराज की जय, बोल शक्ती वाले की जय. बुवाना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.